नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 24 जानेवारी सायंकाळचे 5:45 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तर सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर काल जे काय दुपारचं तापमान होतं ते सोलापूर, सांगली, इकडे लातूर, धाराशिव, दक्षिणेकडील भागात जास्त पाहायला मिळते. इकडे ब्रह्मपूर इकडे सुद्धा तापमान जास्त आहे. पश्चिम विदर्भातही तापमान वाढू लागलेलं आहे. उत्तरेकडील महाराष्ट्राकडे सुद्धा थोडीशी थंडी आहे, मात्र हळूहळू तापमान वाढ ही पाहायला मिळते. सरासरीच्या तुलनेत कसा पाहायला तर उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणात सरासरीहून किंचित तापमान अधिक आहे. बाकी इतर ठिकाणी सरासरीहून जास्त प्रमाणात तापमान अधिक पाहायला मिळते. त्यानंतर आज सकाळी पडलेली थंडी पाहिली तर विदर्भातली, पश्चिम विदर्भातली आणि मराठवाड्याची जी काही थंडीची तीव्रता वाढली होती ती आता कमी झालेली आहे. तापमान 14 अंश सेल्सिअस किंवा काही ठिकाणी त्यापेक्षा जास्त पाहायला मिळते, 14 अंश सेल्सिअसच्या आसपास. मध्य महाराष्ट्रातही 14 अंश सेल्सिअसच्या आसपास, थोडंसं अपवाद वगळता अहिल्यानगर, सोलापूरचे काही भाग या ठिकाणी तापमान 12 ते 14 अंश सेल्सिअस दरम्यान आहे. विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये तापमान 12 ते 14 अंश सेल्सिअस दरम्यान आणि कोकण किनारपट्टीला हेच तापमान 18 ते 20 अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळते. आणि सरासरीच्या तुलनेचा नकाशा पाहिला तर उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, उत्तर मराठवाडा, पश्चिम विदर्भ सरासरी तापमान अधिक आणि दक्षिण मध्य महाराष्ट्राचे काही भाग, दक्षिण मराठवाडा आणि विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये तापमान सरासरीहून किंचित अधिक सरासरीच्या आसपास असं पाहायला मिळते. सध्याची वारी स्थिती पाहता उत्तरेकडून येणारे थंड वारे राज्याच्या उत्तरेपर्यंत पोहोचत आहेत, मध्य प्रदेशपर्यंत, मात्र राज्यात मात्र ते येत नाहीत. राज्याकडे पूर्वेकडून येणारे वारे हे विशेष करून पाहायला मिळत आहेत. पण त्यासोबतच हवेची उलटी चक्राकार स्थिती राज्याच्या आसपास बनत आहे, त्यामुळे वातावरण दिवसा एकदम क्लिअर होत आहे, एकदम स्वच्छ सूर्यप्रकाश पडतोय, त्यामुळे दिवसाचं तापमान हे वाढलेलं आहे आणि त्या दिवसात याची जी काय वाढ आहे ती चालूच राहील. खास करून कोकण किनारपट्टीला उन्हाचा झळा या सर्वाधिक बसण्याची शक्यता आहे. बाकी राज्याचं आपण थंडीचं बोलायचं झालं, पाऊस तर नाहीच, मात्र थंडीचं जर पाहायला गेलो तर पुणे सातारचे काही भाग आहेत, अहिल्यानगर, सोलापूरचे काही भाग, इकडे नांदेडच्या काही भागांमध्ये तापमान 12 ते 14 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. बाकी कोकण वगळता राज्यातील इतर ठिकाणी तापमान 14 ते 16 अंश सेल्सिअस दरम्यान राहील आणि कोकण किनारपट्टीला हेच तापमान 16 ते 20 अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसंच दिवसाचं तापमान जर आपण पाहिलं तर दिवसासुद्धा जे काय तापमान असेल त्यात साधारणतः कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान 36 अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळण्याची शक्यता आहे, 36 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक. त्यानंतर दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा आणि विदर्भाच्या दक्षिणेकडील भागांमध्ये हे जे काय तापमान आहे ते 33 अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भाच्या आसपासच्या भागांमध्ये तापमान 33 अंश सेल्सिअस किंवा त्याहून कमी पाहायला मिळण्याची शक्यता ही दिसत आहे.
बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. राज्यात फेब्रुवारीच्या सुरुवातीला वातावरणात बदल होताना दिसत आहे. त्याच्या ज्या काही डिटेल अपडेट्स असतील ते येत्या दिवसात तुम्हाला अजून पुरवण्यात येतील. त्या अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.